अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू आहे ते, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे. पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे, तो लेकराचा छंद आहे. आणि दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
पुरवतील, काय करायचं मुलाबाबतीत ते वडील निर्णय घेतील. त्यामुळे त्यांच्या वाक्यावर त्यांची फार इच्छा असेल की हट्ट पुरवले गेले पाहिजे तर ते आमच्या वडिलांच्या कानावर घालतो. त्यांनी हट्ट पुरवले का नाही, विषय कुठल्या व्यक्तीचा हट्ट नाही, हे संघटनेसाठी त्याग आहे. निकालाचा परिणाम काय आहे याचा विचार न करता संघटना जर बळकट करायची असेल तर संघटनेच्या मागणीनुसार महायुतीचा उमेदवार सक्षम देणं आवश्यक आहे संगमनेर विधानसभेमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून मी फक्त सुतावाच एवढाच केला की जर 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 तालुक्यामध्ये समन्वय होत नसेल तर मग मी आहे उपलब्ध, एवढंच मी माझा सुतावेच केला. मी म्हणून लगेच लढलो आणि लगेच प्रचार सुरू केला. पण कधी कधी असं होतं की तालुक्यामध्ये तीन पक्षाचं सरकार असल्यावर एखाद्या एखाद्या व्यक्तीवर एकमत होत नसेल तर अशा पर्यायामध्ये कर्जत जामखेड जर तुम्ही उदाहरण पाहिलं तर कधीही अगोदर एकमत होत नसल्या कारणाने रोहित पवार जेव्हा कर्जत जामखेडमध्ये आले तेव्हा सगळ्यांचं एकमत एका बाहेरून आलेल्या उमेदवारावर झालं आणि तिथं सत्तांतर झालं. ही दुर्दैवी बाब होती की आमचा उमेदवार तिथं पडला. पण राजकारणाचं हे गणित सांगतं की जेव्हा तालुक्यामध्ये मतभेद असू शकतील तर एखादा व्यक्ती ज्याच्या नावावर समान मत होईल असा उमेदवार दिल्याने तालुका एक संघ राहतो, असं याचा अर्थ.
शिर्डी.